नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची एक नवीन अपडेट येत आहे. आता तुमचा जो एप्रिलचा हप्ता आहे हा कोणत्या तारखेला येणार याची एक तारीख इथे आपण आजच्या व्हिडिओत सांगणार आहोत की एप्रिलचा हप्ता नेमका तुम्हाला कधी मिळेल. बघा, सरकारने महिलांसाठी जे माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, या योजनेत करोडो महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मदत देत आहे. यामुळे आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होण्यास त्यांना मदत होत आहे. यासाठी योजना सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, फेब्रुवारी हप्ता आठ मार्च रोजी जमा केला होता आणि जो मार्चचा हप्ता आहे तो यशस्वीपणे वितरित झाला. त्याचप्रमाणे एप्रिलचा हप्ता हा तुमचा सहा आणि दहा एप्रिलच्या दरम्यान खात्यात येण्याची शक्यता आहे. तुमचा जो आता एप्रिलचा हप्ता आहे, एप्रिलचा हप्ता तुमचा सहा तारखेच्या आणि दहा तारखेच्या दरम्यान येण्याची इथे शक्यता दर्शवली जात आहे. म्हणजे तुमचा जो एप्रिलचा हप्ता आहे सहा ते दहा तारखेच्या दरम्यान येणार आहे. आता या महिलांना एप्रिल महिन्याचा लाभ मिळणार नाही. त्याचं आता मित्रांनो, या महिलांना एप्रिल महिन्याचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, उपमुख्यमंत्री बघा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक महिलांची नावे अपात्र ठरली असून योजनेतून वगळण्यात गेलेल्या महिलांकडून आधी दिलेले पैसे परत घेतले जाणार नाही. मित्रांनो, मुख्यमंत्री आपले जे उपमुख्यमंत्री आहे अजित पवार यांनी माहिती दिली की जी अपात्र महिला आहे त्यांना आता हा जो एप्रिलचा महिना आहे, हप्ता आहे हा मिळणार नाही आणि त्यांचे नाव इथे काढण्यात आलेले आहे. तर बघा, अंदाजे पंधरा लाख महिलांना अपात्र ठरवले जाण्याची शक्यता दर्शवली जात आहे. मित्रांनो, पंधरा लाख जास्त इथे महिला अपात्र होणार आहे एप्रिलच्या हप्त्यासाठी. आतापर्यंत नऊ लाखाहून अधिक महिलांचे नाव वगळले गेले आहेत. नऊ लाखाहून जास्ती इथे महिलांचे जे नाव आहे ते आता वगळण्यात आलेले आहे. आणखीन बघा, अपात्र महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार नाही. जे पण अपात्र महिला असतील त्यांना ते एप्रिलचा हप्ता इथे दिला जाणार नाही आहे. योजनेत अपात्रतेची कारणं नेमके काय असणार, कारणे नेमके काय असू शकते इथं आपण आता बघून घेऊया. बघा, राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेसाठी काही निकष केले होते, त्याची आपण जे महिला ह्या निकषचे परिपूर्णता न करणारी महिला आहे त्यांना हा हप्ता मिळणार नाही. जसे की आर्थिक निकष पूर्ण न करणाऱ्या लाभार्थ्यांना वगळले जाते, बँक खाते आधारशी संलग्न नसल्याचा हप्ता जमा होऊ शकत नाही, योग्य कागदपत्रे नसल्यास अर्ज रद्द होतो. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांनी आपली बँक माहिती आणि आधार लिंकिंग अपडेट ठेवणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुमचं बँक अकाउंट आणि आधार कार्ड लिंक असलं पाहिजे आणि तुमचं जे अकाउंट आहे व्यवस्थितपणे असलं पाहिजे, चालू असलं पाहिजे, तुमचे कागदपत्र तुमचे व्यवस्थितपणे जमा असले पाहिजे. तुम्ही चुकीची माहिती दिली की नाही हे खात्री करून घ्यायची एकदा पुन्हा. आणि जे पण इथे पात्र महिला आहेत त्यांना इथे एप्रिलचा हप्ता मिळणार आहे आणि तारीख मी तुम्हाला सांगितली, तुमची तारीख आहे सहा ते दहा एप्रिलच्या दरम्यान तुम्हाला हे एप्रिलचा हप्ता इथे मिळणार आहे. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. धन्यवाद.